एकशे एक रुपये, एकशे दोन रुपये, एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये राजाभाऊ.
दे बढ़ पच्चीस बढ़.
एकशे पंचवीस रुपये, एकशे सव्वीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे पस्तीस, एकशे चाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे सेहेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे पन्नास, एकशे एक्कावन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन, एकशे सत्तावन्न, एकशे अठ्ठावन्न, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ धनु भोसले.
बोलायला माझ्या इकडे बघून बोल. थोडाचे रे
एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे त्र्याहत्तर रुपये, एकशे चौऱ्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर, एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी, एकशे त्र्याऐंशी रुपये, एकशे चौऱ्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे शहाऐंशी रुपये, एकशे सत्याऐंशी रुपये, एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये, एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये धनु भोसले. किती?
एकशे पाच.
एकशे पाच रुपये, एकशे सहा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा, एकशे सोळा रुपये, एकशे सत एकशे एकवीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे बावीस रुपये, एकशे बावीस, एकशे तेवीस रुपये, एकशे तेवीस रुपये मेंढे.
पंधरा वाढ.
एकशे तीस रुपये, एकशे तीस, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस, एकशे त्रेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे शेहेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे पन्नास, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न रुपये, एकशे चोपन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे छप्पन, एकशे सत्तावन्न रुपये, एकशे अठ्ठावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट रुपये, एकशे त्रेसष्ट, एकशे चौसष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे सहासष्ट रुपये, एकशे सदुसष्ट रुपये, एकशे अडुसष्ट रुपये, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर रुपये, एकशे बहात्तर रुपये, एकशे त्र्याहत्तर रुपये, एकशे चौऱ्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे शहात्तर रुपये, एकशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर रुपये, एकशे सत्याहत्तर ज्योतिराम.
चाळीस वाढ चाळीस.
एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी, एकशे सत्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव, एकशे पंच्याण्णव, एकशे एकशे शहाण्णव, एकशे सत्त्याण्णव, दोनशे पाच रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे पंधरा, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये धनु भोसले.
ए, ए, हो. ए, लागलं नसेल तर सोडून द्या ते वकल. ते वकल लागलं नसेल तर पाच नाही पाच. ए भाऊ, तीस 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 तीस.
आ? दोनशे तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे पस्तीस, दोनशे चाळीस, दोनशे पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे पंचावन्न रुपये धनु भोसले.
का नाही?
पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर रुपये, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी रुपये, ब्याऐंशी, त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी, नव्वद रुपये, नव्वद, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव, ब्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव अरविंद यादव.
पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव, शंभर, एकशे पाच रुपये, एकशे सहा, एकशे सात, एकशे अकरा रुपये, एकशे बारा, एकशे तेरा, एकशे पंधरा, एकशे सोळा, एकशे सतरा, एकशे सतरा, एकशे अठरा, एकशे वीस रुपये, एकशे वीस, एकशे एकवीस, एकशे बावीस, एकशे तेवीस रुपये, एकशे तेवीस, एकशे चोवीस, एकशे पंचवीस, एकशे सव्वीस, एकशे सत्तावीस रुपये, एकशे सत्तावीस, एकशे अठ्ठावीस रुपये, एकशे अठ्ठावीस रुपये ऋषी.
एकशे पाच. अकरा मान.
ए बोले बाळू दोन कॅरेट. हा त्याला तर मांडणार रे. वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये बाळू.
पंच्याहत्तर.
भरणार ते, सोडणार नाही तुम्हाला.
भरून दे भाऊ, त्याच्यात भरून दे. हा, त्याच्यात भरून दे. पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी रुपये, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, ब्याण्णव राजकुमार यादव. सत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी रुपये, शहाऐंशी, सत्याऐंशी रुपये, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद रुपये, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव रुपये, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव, शहाण्णव रुपये, शहाण्णव, सत्त्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, शंभर रुपये, शंभर, शंभर रुपये, शंभर ऋषी. एकशे पाच रुपये, एकशे पाच, एकशे सहा रुपये, एकशे सहा, एकशे सात रुपये, एकशे सात, एकशे आठ रुपये, एकशे आठ रुपये गणेश देवी. एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे एकतीस रुपये, एकशे बत्तीस रुपये, एकशे तेहतीस रुपये, एकशे चौतीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे छत्तीस रुपये, एकशे सदोतीस रुपये, एकशे अडतीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये, एकशे बेचाळीस रुपये, एकशे त्रेचाळीस रुपये, एकशे चव्वेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे शेहेचाळीस रुपये, एकशे सत्तेचाळीस रुपये, एकशे अठ्ठेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न रुपये बघत. एकशे पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन रुपये, एकशे छप्पन, एकशे सत्तावन्न, एकशे अठ्ठावन्न, एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट, एकशे त्रेसष्ट रुपये, एकशे चौसष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे सहासष्ट, एकशे सदुसष्ट रुपये, एकशे अडुसष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये, एकशे बहात्तर, एकशे त्र्याहत्तर रुपये, एकशे चौऱ्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर रुपये, एकशे सत्याहत्तर रुपये, एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे ब्याऐंशी रुपये, एकशे त्र्याऐंशी रुपये, एकशे चौऱ्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे शहाऐंशी रुपये, एकशे सत्याऐंशी रुपये, एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, एकशे एक्क्याण्णव रुपये, एकशे ब्याण्णव रुपये, एकशे त्र्याण्णव रुपये, एकशे पंच्याण्णव रुपये, एकशे शहाण्णव रुपये, एकशे शहाण्णव रुपये धनु भोसले. एकशे पाच रुपये, एकशे सहा रुपये, एकशे सात रुपये, एकशे दहा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे बावीस, एकशे तेवीस, एकशे चोवीस, एकशे पंचवीस, एकशे सव्वीस, एकशे सत्तावीस, एकशे अठ्ठावीस, एकशे तीस, एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे पस्तीस, एकशे छत्तीस, एकशे सदतीस, एकशे अडतीस, एकशे चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे शेहेचाळीस रुपये, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे पन्नास, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न पारगावे. एकशे एकसष्ट रुपये, एकशे बासष्ट, एकशे त्रेसष्ट, एकशे पासष्ट, एकशे सहासष्ट, एकशे सदुसष्ट, एकशे अडुसष्ट, एकशे सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये, एकशे बहात्तर, एकशे त्र्याहत्तर, एकशे चौऱ्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे शहात्तर रुपये, एकशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर रुपये, एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये, एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे ब्याऐंशी रुपये, एकशे ब्याऐंशी रुपये बळवंत. नीट सांगा काय येते.
दोनशे पाच.
दोनशे पाच रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये ज्योतिराम.
दोनशे पन्नास रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये दोन बसले आता हा चाळीस रुपये, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास, एक्कावन्न, बावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चोपन्न रुपये, चोपन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न, छप्पन रुपये, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, सत्तावन्न, अठ्ठावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, अठ्ठावन्न साबीर रुपये. हे बोलो.
नब्बे लिखो.
नव्वद रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव रुपये, शहाण्णव, सत्त्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव, शंभर रुपये, शंभर, एकशे एक रुपये, एकशे एक रुपये, एकशे एक राजकुमार यादव. दोनशे पंधरा रुपये, दोनशे पंधरा, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस मोठे, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस, दोनशे पस्तीस, दोनशे चाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट ज्योतिराम.
एक सौ दहा रुपये डायरेक्ट.
एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये, एक एकशे तीस रुपये, एकशे एकतीस, एकशे बत्तीस रुपये, एकशे बत्तीस, एकशे तेहतीस रुपये, एकशे चौतीस रुपये, एकशे चौतीस रुपये मिश्रा.
तीस. हे घ्या.
मान तेवढं चाळीस म्हण.
हे का रे? एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस रुपये, एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये मिश्रा.
ज्यादा लाल है भाई, काटेगा तो फुल लाल दिखेगा. चला घ्या दोन नंबर.
हा एकशे सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर रुपये, एकशे बहात्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर रुपये, एकशे सत्याहत्तर, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी, एकशे त्र्याऐंशी रुपये, एकशे चौऱ्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे शहाऐंशी रुपये, एकशे सत्याऐंशी रुपये, एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, एकशे एक्क्याण्णव रुपये, एकशे ब्याण्णव रुपये, एकशे त्र्याण्णव, एकशे पंच्याण्णव रुपये, एकशे शहाण्णव, एकशे दोनशे, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे पंधरा रुपये ज्योतिराम.
पंचवीस मान बोल. तीस म्हण.
दोनशे तीस रुपये, दोनशे पस्तीस, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये ज्योतिराम.
पंचावन्न माड. हे घ्या.
एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे त्र्याहत्तर, एकशे चौऱ्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी रुपये, एकशे त्र्याऐंशी रुपये, एकशे त्र्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव रुपये, एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव रुपये, एकशे त्र्याण्णव रुपये, एकशे चौऱ्याण्णव रुपये, एकशे पंच्याण्णव रुपये, एकशे शहाण्णव रुपये, एकशे सत्त्याण्णव रुपये, एकशे सत्त्याण्णव, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये मिंडे.
बोला आता तोंडाने.
दोनशे पाच रुपये, दोनशे पाच, दोनशे दहा, दोनशे पंधरा, दोनशे वीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस गणेश माटे. एक नंबर तीनच आहेत का?
हे तीन आहे, तीन.
दोनशे तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये तापसाळे.
मी विचारतो कुठलं चालू आहे तुम्ही मांडा.
मांडा. हा? एकशे एक्कावन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे चोपन्न, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन, एकशे सत्तावन्न, एकशे अठ्ठावन्न, एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये, एकशे बासष्ट रुपये, एकशे त्रेसष्ट, एकशे चौसष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे सहासष्ट रुपये, एकशे सदुसष्ट रुपये, एकशे अडुसष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये, एकशे एकाहत्तर पारगावे.
बोल दाना लाले. हा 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 हे भो, हे बा डाळिंब खायला लागलं भाऊ. हे भाऊ, कोणाचं काय जरा वजन करून घ्या रे, यांच्याकडनं घ्या पैसे उरलेले.
विलास दे एक, विलास दे एक. कोणाकडे वाशिते कुठेतरी.
पंच्याहत्तर.
एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर, एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे ऐंशी, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी रुपये, एकशे त्र्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे शहाऐंशी, एकशे सत्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद ज्योतिराम.
दोनशे पाच मान.
दोनशे पाच रुपये, दोनशे पाच, दोनशे दहा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये ज्योतिराम. दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस, दोनशे पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पंचावन्न, दोनशे साठ रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये मोठे.
चाळीस.
एकशे चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे चोपन्न रुपये, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन रुपये, एकशे सत्तावन्न रुपये, एकशे अठ्ठावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये, एकशे बासष्ट रुपये, एकशे बासष्ट रुपये, एकशे बासष्ट पारगावे.
गव्हर्नमेंट. हे बघा, ह्याच्यात दाना हे बघा.
सत्तर मान.
हा? एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर रुपये, एकशे बहात्तर रुपये, एकशे त्र्याहत्तर, एकशे चौऱ्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी रुपये, एकशे त्र्याऐंशी रुपये, एकशे चौऱ्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी रुपये, एकशे सत्याऐंशी रुपये, एकशे सत्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव रुपये, एकशे ब्याण्णव रुपये, एकशे त्र्याण्णव रुपये, एकशे त्र्याण्णव रुपये ब- बळवंत.
ऐंशी.
असं टाकू नका, त्याच्यामध्ये.
दहा मान.
पंचवीस माड, पंचवीस.
एकशे पंचवीस रुपये, एकशे सव्वीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे एकतीस रुपये, एकशे बत्तीस रुपये, एकशे तेहतीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे छत्तीस रुपये, एकशे चौतीस, एकशे अडतीस, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये अरविंद यादव.
हे
एकावन्न रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, बावन्न, त्रेपन्न रुपये, चोपन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर रुपये, बहात्तर, त्र्याहत्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, त्र्याहत्तर गालिब.
माड एवढा ऐंशी, माड ऐंशी एवढं.
ऐंशी रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी, शहाऐंशी रुपये, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये फयाज.
त्र्याऐंशी दे म्हणलं ते रे, त्र्याऐंशी दे रे बाबा.
सत्तर माड.
सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर रुपये, बहात्तर रुपये, बहात्तर रुपये गालिब.
घ्या आता एक एक कॅट घ्या.
तीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस झाले.
लिखो आगे पचास.
ए हात नको लावू.
तुला नाही पकडणार मी, काय झालं तर तुला पकडणार नाही.
तू जाचीन बिचीन धसकेल चांगलं.
काय फरक पडायचा?
पैसे मार पेंडिंग आहेत गोळा करा.
लिखो पचास, पन्नास लिखो,
हा? अरे वो पन्नास गया, साठ रुपये, साठ, एकसष्ट, बासष्ट रुपये, बासष्ट, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सदुसष्ट, अडुसष्ट, सत्तर रुपये, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर रुपये, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, ब्याऐंशी, त्र्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, सत्याऐंशी राजकुमार गालिब.
सत्तर तक, छिहत्तर तक मैं था.
नब्बे लिखो.
रेंज के बाहर जाने की.
ए सलमान, एड्या गाडीत जागा इथं बघ की. हा?
नीचे गाड़ी
अरे गावी नीचे लेके लिया. ए बोल सतीश. दहा रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, अकरा, बारा रुपये, बारा, तेरा रुपये, तेरा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, चौदा, पंधरा रुपये, पंधरा, सोळा रुपये, सोळा, सतरा रुपये, सतरा, अठरा रुपये, अठरा, वीस रुपये, वीस, एकवीस रुपये, एकवीस, बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस सलमान.
ए दाना तर बघ याचा.
पण आता हा चाळीस रुपये, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास, एक्कावन्न, बावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चोपन्न रुपये, चोपन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न, छप्पन रुपये, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, सत्तावन्न, अठ्ठावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, अठ्ठावन्न साबीर भाई. तीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस, बत्तीस रुपये, बत्तीस, तेहतीस रुपये, तेहतीस, चौतीस रुपये, चौतीस, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, सदतीस रुपये, सदतीस रुपये, सदतीस गालिब. वीस रुपये, वीस रुपये, एकवीस, बावीस, तीस रुपये, तीस, एकतीस, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस नागेश मेत्रे.
ए मार.
वीस रुपये, वीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस, तीस रुपये, तीस रुपये अशफाक.
ए घे, ए सतीश, ए ए सतीश, अरे तुला दाणे घ्यायचे का नाही पण? ये इकडे.
पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस, बत्तीस रुपये, बत्तीस, तेहतीस, चौतीस रुपये, चौतीस, पस्तीस, छत्तीस रुपये, छत्तीस, सदोतीस रुपये, सदोतीस, अडतीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस, चाळीस, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस रुपये, बेचाळीस, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, पन्नास, एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न बिलाल.
अरे बघ याचं दाना बघ भाई. ये दाना लेने का क्या तेरे को? ए ले, बहुत भारी है. ये ले रे. ये अच्छा माल है, ले.
हा पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा, सोळा, सतरा रुपये, सतरा, वीस रुपये, वीस रुपये, वीस, एक, वीस रुपये, वीस रुपये सतीश.